नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे SAHYADRI DNYANVERSE या एज्युकेशनल चॅनलवरती. आपण इयत्ता सातवीसाठी घेतल्या जाणाऱ्या scholarship Examबद्दल आपण माहिती घेत होतो. आत्तापर्यंत आपण या परीक्षेचं असणारं स्वरूप कसं आहे हे पाहिलं, त्यानंतर गणित या विषयाचा syllabus किंवा अभ्यासक्रम कसा आहे हे बघितलं आणि मराठी विषयाचा, मराठी भाषेचा फर्स्ट लँग्वेज असो किंवा थर्ड लँग्वेज असो, पहिली भाषा, तिसरी भाषा, कोणताही असो, दोन्हींचाही आपण syllabus इथे बघितला. तसाच काहीसा syllabus हा इंग्लिश या विषयाचा पण आहे. त्यानंतर आहे एक उरलेला चौथा सब्जेक्ट म्हणजे Intelligence Test, बुद्धिमत्ता चाचणी. याचाही आपल्याला एक अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे. तर आता तसं जर बघायला गेलं, ठीक आहे, हा जो विषय आहे बुद्धिमत्ता, हा इतर बाकीच्या विषयांपेक्षा फार वेगळा ठरतो. कसा वेगळा ठरतो? तुम्ही मॅथमॅटिक्सला एका बॉक्समध्ये बसू शकता की हे एक्झाम्पल आहे, या पद्धतीने सॉल्व करायचं आहे. मराठीमध्ये पण तुम्ही सांगू शकता की एखाद्या शब्दाचा अर्थ विचारला तर फार तर फार त्याचे 2-3 अर्थ होतील, त्याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही आहे. इंग्लिशमध्येही तसंच सेम आहे. परंतु बुद्धिमत्ता चाचणी, Intelligence Test, हा जो विषय आहे हा ओपन एंडेड म्हणजे खुल्या मैदानासारखा आहे. इथे कोणताही प्रश्न कसाही येऊ शकतो. म्हणजे या विषयाचा अभ्यास करताना तुम्हाला तुमचं मेंदू, तुम्हाला तुमची बुद्धी प्रक्रिया ही ओपन ठेवायची असते. ओपन म्हणजे कुठल्याही पद्धतीचा तुम्हाला इथं विचार करावा लागतो. म्हणूनच या विषयाचं नाव तुम्हाला जर बघितलं तर बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे तुम्ही तुमची बुद्धिमत्ता किती तुम्ही फास्ट प्रोसेस करू शकता, प्रक्रिया करू शकता. एखादा तुमच्यासमोर क्वेश्चन दिलेला आहे, त्या क्वेश्चनवरती तुम्ही किती वेळामध्ये त्याचं लॉजिक शोधू शकता, ठीक आहे, याचं यामध्ये आकलन केलं जातं. ओके, आता लॉजिक म्हणजे काय की एखादा प्रश्न तुमच्यासमोर आला आहे. ओके, मॅथमॅटिक्समध्ये आपल्याकडे फॉर्म्युले म्हणजे सूत्र असणार आहेत, ठीक आहे, फॉर्म्युलेवर आपण सॉल्व्ह करू शकतो. मराठीमध्ये त्याचे अर्थ आपल्याला माहिती आहेत. परंतु असे काही क्वेश्चन असतात ज्यांचा या दोन्हीमध्ये प्रकार येत नाही. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठला फॉर्म्युला लागत नाही की कुठला अर्थ लागत नाही, फक्त एक लॉजिक आपल्याला त्याच्यामध्ये लावावं लागतं. ओके, आता हे लॉजिक लावायचं जो भाग आहे हा कुठं आपल्याला विकत मिळत नाही बघा. ठीक आहे, आणि याला कुठल्याही चौकटीमध्ये तुम्हाला बसू शकत नाही. याला फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे, ते म्हणजे प्रॅक्टिस. जितकी जास्त तुम्ही सराव करताल तितकं जास्त तुम्हाला या विषयाविषयी ज्ञान मिळेल. आणि हा विषय असा आहे, जेवढं तुम्ही करत जाल तेवढं तुम्हाला त्याच्याबद्दल आवड निर्माण होईल याची मला खात्री आहे. ठीक आहे, पहा, आधीच ठरवलं की नाही हे यार अवघड आहे, मला नाही जमणार आहे, बुद्धिमत्ता तुमच्यापाशी येणार नाही. बुद्धिमत्ता ही तुम्हाला मिळणारी गोष्ट नाही. ठीक आहे, बुद्धिमत्ता ही विकत घेता येणारी गोष्ट नाही आहे. बुद्धिमत्ता ही कोणाकडनं मागता येणारी गोष्ट नाही. बुद्धिमत्ता ही फक्त फक्त आणि फक्त कमवण्याची गोष्ट आहे.
ठीक आहे, बुद्धिमत्ता ही फक्त कमवण्याची गोष्ट आहे आणि ते फक्त तुम्हीच करू शकता, दुसरं कोणीही करू शकत नाही. मग तुम्ही म्हणणार सर आम्हाला मॅथमॅटिक्सच जमत नाही, काही फरक पडत नाही. ठीक आहे, काहीही फरक पडत नाही. तुम्ही जर ठरवलं की मला हे करायचं आहे तर करायचं आहे. हां, फक्त एकच गोष्ट, मेंदू ओपन ठेवायचा. ओपन ठेवायचा म्हणजे नेमकं काय करायचं, येणारा प्रश्न हा कुठल्याही पद्धतीने येणार आहे आणि मला सगळ्या बाजूंनी त्याचा विचार करायचा आहे, प्रत्येक पॉसिबल शक्य असेल तो विचार मला करायचा आहे, म्हणजे ओपन ठेवणं याला म्हणतात. आणि हे जे जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा त्याला म्हणतात बुद्धिमत्ता चाचणी किंवा बुद्धिमत्ता तुमची वाढत चाललेली आहे, त्याची कॅपॅसिटी वाढत चाललेली आहे, त्याची ग्रास्पिंग पॉवर वाढत चाललेली आहे. आणि याच बुद्धिमत्तेचा तुम्हाला जगामध्ये म्हणण्यापेक्षा समाजामध्ये वावरताना त्याला थोडक्यात आपण व्यवहार ज्ञान जे म्हणतात तिथे ही गोष्ट भरपूर कामाला येते. ठीक आहे, आता या बुद्धिमत्ता चाचणी किंवा या विषयाचा जो काही काय म्हणतात त्याला आवाका, म्हणजे त्याचं जे कॅपॅसिटी आहे प्रश्न विचारण्याची ती इतकी जास्त आहे की या विषयामध्ये तुम्ही सायन्स विचारू शकता, मराठी विचारू शकता, जनरल नॉलेज विचारू शकता, ठीक आहे, जॉग्रफी विचारू शकता, हिस्ट्रीचं विचारू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही सब्जेक्टचा क्वेश्चन याच्यामध्ये बनतो. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे तुम्हाला मी समजा 1 2 3 4 ऑप्शन दिले, 4 ऑप्शनमध्ये पहिल्या याच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जर मी म्हटलं की हे बघा, चला आता काय सांगता येईल बरं, एक उदाहरण द्यायचं जर झालं, ठीक आहे, तर मी त्याला नर्मदा, ठीक आहे, गोदावरी, कृष्णा, पुन्हा कावेरी, असे मी तुम्हाला 4 ऑप्शन दिले. तर या 4 ऑप्शनपैकी याच्यामधला ऑड मॅन आउट कोणता असेल हे तुम्हाला शोधावं लागतं. ठीक आहे, आता जर बघायला गेलं तर सगळ्या मेन नद्या आहेत, मुख्य नद्या आहेत, मग ह्याच्यातला ऑड मॅन आउट कुठला असेल, वेगळा कोणता आहे, तर लक्षात घ्यायचं की नर्मदा. काय विचार करायचा, उत्तर कसं आलं, ठीक आहे, नर्मदा कसं, तर नर्मदा ही जाती अरबी समुद्रामध्ये, ठीक आहे, आणि या बाकीच्या तिन्ही आहेत ते जातात बे ऑफ बेंगॉलमध्ये. म्हणजे ठीक आहे, लॉजिक बघा काय की 3 ऑप्शनमध्ये जे 4 नद्या आहेत त्यातल्या 3 नद्या बे ऑफ बेंगॉलमध्ये जातात, एकच जी आहे ती उलटी अरबी समुद्रामध्ये जाते, म्हणून ती ऑडमॅन आउट आहे. अशा टाईपचे भरपूर क्वेश्चन पॉसिबल आहेत. म्हणजे इथे तुम्हाला जनरल नॉलेज, सामान्य ज्ञानाचा खूप जास्त उपयोग होणार आहे. मी तुम्हाला म्हटलं मगाशी, Intelligence Test ही तुमच्या अनुभवावर, तुमच्या नॉलेजवर, तुमच्या बिहेवियरवरती किंवा तुमच्या बुद्धिमत्तेवरती प्रश्न उपस्थित करणारा विषय आहे. इथे कोणत्याही सब्जेक्ट कसाही म्हणजे असं कोणतंही कसलंही लॉजिक तुम्हाला इथं लावावं लागणार आहे. ओपन माइंड म्हणजे कुठला लॉजिक तुम्हाला कुठं बसणार आहे हे तुम्हाला नाही सांगू शकत याच्यामध्ये. आणि हे जेव्हा तुम्ही शिकाल, तुमची बुद्धिमत्ता बाकीच्यांपेक्षा कमीत कमी 5 पावलं 10 पावलं तरी पुढं राहणार आहे. तेवढ्यासाठी हा विषय आहे. हा विषय जर तुमचा चांगला झाला तर तुमचे बाकीचे जे सब्जेक्ट आहेत त्यांचा अभ्यासही तुम्हाला सोपा होणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. पण तरीही इथं गव्हर्मेंटनी किंवा महाराष्ट्र शिक्षण परिषदेने एक थोडाफार आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे, आपण ते एकदा पटकन बघून टाकूया. ठीक आहे. अभ्यास मात्र तुम्हाला सगळ्या सब्जेक्टचा लागणार आहे. ओके. आता तुम्हाला मी उदाहरण दिलं नद्यांचं, तापी, गोदावरी. ओके. मग ते नद्या असू शकतात, पर्वत असू शकतात, उपनद्या असू शकतात, शहरं असू शकतात, राजधान्या असू शकतात, देशांची नावं असू शकतात. कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये म्हणजे आशिया कॉन्टिनेंटमध्ये, एशिया खंडामध्ये कोणते सब्जेक्ट, कोणते शहरं आहेत, एवढा हाय लेवलचं नाही येणार, पण एक सांगायचा भाग आपल्याला की काही येऊ शकतं. महासागरांची नावं, ओशनची नावं, अरबी समुद्राची नावं, काहीही possibility, anything is possible, anything is possible. जेवढं जास्त करता येईल तेवढं जास्त करा. बुद्धिमत्तेची प्रोसेसिंग वाढवा. तुमची ही प्रोसेसिंग वाढली की तुमचा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स किती वाढतो हे बघ. आत्ता तुमची कसं तुमचं मेंदूचं प्रोसेसिंग कसं आहे आणि याचा प्रॉपर अभ्यास केला तर तुम्ही त्यानंतर मेंदूची प्रोसेसिंग कशी होते हे नक्की तुम्हाला स्वतःलाच फरक जाणवेल. ठीक आहे. मग आपण एक थोडासा आता अभ्यासक्रम दिला आहे म्हणून आपल्याला ओव्हरलुक करायचं आहे. सिस्टमॅटिक, ओके, सिस्टमॅटिक करायचं आहे. हळू छोट्यापासून सुरुवात करायची, मोठा पिक्चर बघायचा. डायरेक्ट एकदम हिमालयावरती नाही जायचं, एक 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 पायरी चालत जायचं आपल्याला. छोटा अभ्यास करायचा, त्याच्यानंतर पुढच्या लेवलचा अभ्यास करायचा, पुढचा अभ्यास करायचा. सगळं लक्षात ठेवायचं, सगळं डोक्यात ठेवायचं आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. इथं तुम्हाला काहीही सोडून चालणार नाही. चालता चालता सुद्धा तुम्हाला लॉजिक लावावं लागणार आहे. ओके. तर आपण थोडासा पटकन ओव्हरलुक करून घेऊया. याच्यामध्ये जास्त विचार करण्याचं नाही आहे, कारण इथं पॉसिबिलिटीज एवढ्या आहेत की तुम्हाला इथं उदाहरणं देणं शक्य नाही. जेव्हा एक एका चॅप्टर आपण शिकू तेव्हा तुम्हाला त्या चॅप्टरमधले डेप्थ किती आहे, खोली किती आहे त्या अभ्यासाची, त्या विषयाची, हे तुम्हाला उदाहरणावरनं नक्कीच लक्षात येईल. फक्त एवढंच आहे, आत्ता तुम्ही जो स्टडी करताय, आत्ता तुम्ही जो अभ्यास करताय शाळेचा, त्या पुस्तकातला प्रत्येक भाग तुम्हाला पाठ पाहिजे. त्या पुस्तकातला प्रत्येक भाग, प्रत्येक लाईन पाठ पाहिजे. आणि त्या लाईन मागचा अर्थ काय, लाईनचा अर्थ नाही बरं का, लाईनच्या मागचा अर्थ काय, गव्हर्नमेंटनी ते का दिलं आहे, हा प्रश्न तुम्हाला तिथं पडला पाहिजे. हे जेव्हा डेव्हलप होईल, इंटेलिजन्स म्हणचा भाग तुमचा खूप चांगला होईल. ठीक आहे. एक पटकन बघून घेऊया की नेमका अभ्यासक्रम काय आहे. ठीक आहे. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन. बघा, पहिलाच टॉपिक आहे आकलन. एखाद्या गोष्टीचं तुम्हाला आकलन कसं होतं याच्यामध्ये चेक केलं जाणार आहे. मग याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, सूचना पालन, इंग्रजी अक्षरमाला. इंग्लिशमध्ये बघायचं झालं तर follow the given instruction, English alphabet. Follow the given इन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला काही सेट्स ऑफ इन्स्ट्रक्शन दिलेले असतात. ओके, म्हणजे असं एखादी गोष्ट करायची तर संच दिलेला असतो सूचनांचा की आधी ही गोष्ट करा, मग ही करा, मग ही करा, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. जे काही उत्तर असेल त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला, म्हणजे डायरेक्ट प्रश्न नाही विचारणार आहे तुम्हाला. एखादी गोष्ट दिली आणि डायरेक्ट प्रश्न विचारणार. या गोष्टीमध्ये आधी एक स्टेप करा, त्याच्यानंतर दुसरी स्टेप करा, तिसरी स्टेप करा, चौथी करा, मग याच्यानंतर जो नवीन शब्द झाला आहे त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारला जाणार आहे या टाईपमध्ये. ठीक आहे, भरपूर वा पॉसिबिलिटी काहीही आहे. मी अजूनही सांगतोय, इंटेलिजन्समध्ये possibility of the question is anything. कुठल्याही प्रकारचा क्वेश्चन कसाही बसवू शकतो. ठीक आहे, त्यामुळे आता फक्त लक्षात ठेवा की नेमकं का छोट्यापासून सुरुवात करायची आहे, स्टार्टिंग काय आहे हे तुम्हाला लक्षात पाहिजे. फॉलो the instruction, सूचना पालन आहे. इंग्लिश अल्फाबेट हा भाग सगळीकडे आहे. इंग्रजी अक्षरमाळा बघा इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे. ओके, पुढं आहे का बघूया अजून जरा. इंग्लिश अल्फाबेट असेल बघूया कुठंतरी. ठीक आहे, हा भाग सगळीकडे आहे. म्हणजे इंग्लिश अल्फाबेटिक्सवरती कुठंही प्रश्न बनू शकतो, कुठंही. कसे बनतात ते आपण बघणार आहोतच नंतर, एक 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 जसा व्हिडिओ येईल तसं तुम्हाला कळून जाईलच. ठीक आहे, नंतर क्लासिफिकेशन आहे, त्याच्यामध्ये वोकॅबलरी, फिगर्स, नंबर्स, अल्फाबेट्स. मराठीमध्ये बघायला गेलं तर शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, अक्षरमाळा, वर्गीकरण म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं 1 2 3 4, या चारमधला तुम्हाला ऑप्शन दिले जाणार आहेत. यातला ऑड कोणता आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं पुढं कोरिलेशन, सहसंबंध. ठीक आहे, प्रोपोर्शन नावाचा एक भाग होता, भाग असेल तुम्हाला मॅथमॅटिक्समध्ये, तो याचंच थोडंसं वेगळं रूप आहे. म्हणजे पहिल्या दोन गोष्टींचं जे रिलेशन आहे ते तुमच्या पुढच्या दोन गोष्टींचं असणार आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यासोबत जे रिलेशन असेल तेच रिलेशन या लावून याचं तुम्हाला आन्सर फाइंड आउट करायचं आहे. या टाईपमध्ये सहसंबंध विचारला जातो. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला शब्दसंग्रह, आकृत्या, संख्या, अक्षरमाला विचारल्या जातात. ठीक आहे, सिरीज ऑर्डर म्हणजे क्रम, क्रम विचारला असणार आहे 2 4 6 8, मग या क्रमामध्ये पुढचा नंबर कोणता विचारला जातो. किंवा आकृत्या, एक आकृती देणार, अजून एक देणार, अजून एक देणार, अजून एक देणार. मग आता हे जर आकृतीचा क्रम असेल तर या क्रमामधले पुढची आकृती कोणती हे विचारू शकतात. आता याचं थोडंसं उलटं चुकीचं पद, तुम्हाला आकृती देणार, किंवा नंबर देणार किंवा अल्फाबेट देणार आणि यातली एक आकृती अशी असणार आहे जी या सिक्वेन्समध्ये नसणार आहे, ती तुम्हाला शोधायची लागते. इंग्लिश अल्फाबेटवरती पण इथं प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, A B E I O U हा प्रश्न विचारला. याच्यामधलं काय चुकीचं पद बघायला गेलं तर बी हे चुकीचं पद आहे किंवा ऑडमॅन आउट आहे. का बरं? कारण बाकीचे सगळे काय आहेत, स्वर होते आणि बी हा फक्त कन्सोनंट म्हणजे व्यंजन होता. हे सगळं तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. पुढे लाईक इथं आहे, हां एक भाग राहिला बघायचा, वेटेज. ठीक आहे, याचं वेटेज किती आहे. आता कॉम्प्रिहेन्शनला 8% आहे, म्हणजे याच्यावरती 4 क्वेश्चन आणि 8 मार्क, 4 क्वेश्चन येणार आणि 8 मार्कासाठी येणार. इकडे 5 क्वेश्चन 10 मार्काला. ओके, इकडे सेम 5 क्वेश्चन 10 मार्क आणि सिरीज ऑर्डरमध्ये पण सेम आहे, 5 क्वेश्चन आणि 10 मार्क. सगळं इम्पॉर्टंट आहे, याच्यामध्ये स्किप करण्यासारखं काही नाहीच आहे. असं म्हणू शकत नाही की हा नाही केला तरी चालेल किंवा याला वेटेज जास्त आहे की हा जास्त करा, काही नाही, याच्यामध्ये सगळं करायचं आहे. ठीक आहे, आधी अभ्यास करायचा असेल तर आधी शब्दसंग्रहाचा करायचा, इंटेलिजन्सला साईड बाय साईड सुरुवात करायची. ओके, लाईक टर्म्समध्ये जर बघायला गेलो तर इथं 3 क्वेश्चन 6 मार्क, इकडे येणारे पुन्हा 2 क्वेश्चन 4 मार्क, 2 क्वेश्चन 4 मार्क. ओके, पण <clears throat> बघायचं काय इथं लाईक टर्म्स, गटाशी जुळणारं पद कोणतं कोणतं आहे, म्हणजे तुम्हाला 3-4 तुम्हाला शब्द दिले असतील आणि तुम्हाला विचारलं असेल अजून एक गटात बसणारं शब्द किंवा पद कोणतं, त्याचं ऑप्शन दिलेलं असणार आहे. मग या 4 ऑप्शनपैकी जे योग्य असेल ते तुमचं उत्तर आहे. ठीक आहे, इथं परत एकदा तुमचा लॉजिक, तुमचं इंटेलिजन्स तुमचं कामाला येणार आहे. रिदम आणि सिक्वेन्स, परत हे क्रम जो होता मगाशी सिरीज ऑर्डर, ज्याचंच थोडंसं अपडेटेड व्हर्जन आहे. याच्यामध्ये अंकांवरती प्रश्न, अक्षरांवरती प्रश्न, चिन्हांवरती प्रश्न येऊ शकतो. ओके, हा सगळ्यात भाग, सगळ्यात चांगला भाग, मला आवडणारा वॉटर इमेज, माझा चुकायचा वॉटर इमेज म्हणजे एखादी इमेज आहे त्याचं जर आपण पाण्यामध्ये बघितलं तर त्याची ती इमेज कशी तयार होईल हे तुम्हाला बघायचं आहे. आणि याच्याच पुढं आहे एक मिरर इमेज, आरशातील प्रतिमा. दोन वेगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, आता दोन वेगळ्या गोष्टी म्हणलं तर याचं उदाहरण घेऊया आपण एक. सपोज ए घेतला, एची जर मला वॉटर इमेज पाहिजे असेल तर ती आपण डाऊन साईडला काढतो. ठीक आहे, इथं जी काढणार आहोत ही असेल तुमची वॉटर इमेज.
ओके, स्टार्टिंगला माझं हे फार चुकायचं. आणि याची मिरर इमेज म्हणजे याच्या साईडला जी इमेज तयार होईल त्याला म्हणणार आपण मिरर इमेज, म्हणजे आरशातील प्रतिबिंब किंवा आरशातील प्रतिमा. इथं झालं जल प्रतिमा, इथं झाला आरसा प्रतिमा. ठीक आहे, आता हे जर बघायला गेलं तर अवघड वाटतो कधी कधी, पण एकदम सोपं आहे. ओके, कसं करायचं हे तुम्हाला शिकवलं जाईलच. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ अवेलेबल पण आहेत, आपल्या चॅनलवरती पण त्याचे व्हिडिओ टाकले जातील नक्कीच. तर वॉटर इमेजमध्ये बघा, सॉरी मिरर इमेज बघायला गेलं तर एला तो तुम्हाला ए दिसणार आहे, पण इथे तो उलटा होणार आहे. ठीक आहे, मान्यच आहे, तसं बरोबर आलेलं नाही आहे, बट समजून घ्या की ते तसंच आहे. ठीक आहे, आता इथं ऑब्व्हियसली प्रॉपर वॉटर नाही आहे, त्यामुळे एक्झॅक्ट प्रतिमा काय आपल्याला किंवा एक्झॅक्ट इमेज आपल्याला इथं महत्त्वाची नाही आहे. कशी दिसणार आहे हे फक्त तुमच्या माइंडमध्ये क्लिअर पाहिजे, हे लक्षात घ्या. हे तुमच्या माइंडमध्ये क्लिअर पाहिजे की कसं दिसणार आहे. तिथं तुम्ही किती छान काढताय याला इम्पॉर्टन्स नाही. काय सांगतोय, याला इम्पॉर्टन्स नाही की तुम्ही किती किती छान काढणार आहात. तिथं इम्पॉर्टंट हे आहे की ते तुम्ही इमॅजिन करू शकता का. मग हे जर इमॅजिन करू शकत असेल तर, हे इमॅजिन करू शकत असेल तर मग तुम्हाला कळतं की जी आपली ॲम्ब्युलन्स आहे त्याच्यावरचे जे पुढं फ्रंट साईडला जे ॲम्ब्युलन्स वर्ड्स लिहिलेले असतात ते उलटे का असतात. हा उपयोग तिथे येतो, कारण जेव्हा तुम्ही पुढं गाडी चालवत असता तेव्हा तुम्ही मिररमध्ये बघता, रिअर व्ह्यू मिररमध्ये बघता, जो मागे भागाचा आरसा असता त्याच्यामध्ये बघता. जर त्या गाडीवरती सरळ असते तर आरशामध्ये तुम्हाला ते उलटे दिसणार आहेत. ठीक आहे, कारण आरशामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर बी तुम्हाला आरशामध्ये हा उलटा दिसणार आहे, म्हणून ॲम्ब्युलन्सवरती हा बी असतो, म्हणजे आरशामध्ये आपल्याला हा बी दिसणार आहे. ठीक आहे, इंटेलिजन्सचा उपयोग या पद्धतीमध्ये सुद्धा करतात हे सांगतोय. It is a open ended subject. ठीक आहे, पुढे बघूया. मिरर इमेज तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये तुम्हाला अंकांचं करायचं आहे, लेटर करायचं आहे, फिगर्स करायचे आहेत. ओके, आपण 2 क्वेश्चन 4 मार्काला येणार आहे. लॉजिक आणि कन्क्लुजन, लॉजिक अँड कन्क्लुजन हा एक अतिशय स्किल, कौशल्याचा भाग आहे. जेवढा अभ्यास करताल तेवढं तुमचं हे चांगलं असणार आहे. ठीक आहे, वर्बलमध्ये तुम्हाला draw the conclusion using given information of age, time, clock आणि लॉजिकल रिलेशन. ओके, ह्याच्यावरती आधारित तुम्हाला लॉजिक आणि कन्क्लुजन काढायचं आहे. म्हणजे एज एक्झाम्पल जर सांगायचं झालं, एजमध्ये एज म्हणण्यापेक्षा लॉजिकल रिलेशन्स हे बघावं लागेल जरा. एजचं काय नेमकं काय म्हणायचं मला कळना. ठीक आहे, हे बघून सांगतो, याच्यावरचे क्वेश्चन्स मी तुम्हाला सांगेलच. अभाषिकमध्ये येणार आहे to count the cubes, triangles and quadrilaterals. ठीक आहे, क्यूब काउंट करायचे म्हणजे तुम्हाला एक क्यूब दिला असेल, suppose this is your cube. Okay, याचे पुन्हा छोटे छोटे भाग पडलेले असतात त्या टाईपमध्ये. मग याच्यामध्ये ते विचारणार की हा जो एक पीस घेतला मी, असे याच्यामध्ये एकूण किती पीसेस आहेत ते तुम्हाला मोजावं लागतं. ठीक आहे, प्लस या साईडला वेगळा रंग, इकडच्या साईडला वेगळा रंग, इकडं पुन्हा अजून वेगळा रंग, मग या वेगळ्या रंगाचे क्यूब्स किती, या वेगळ्या रंगाचे क्यूब्स किती, मग हे तीनही रंग असणाऱ्या क्यूब्सचे नंबर्स किती, असं काहीही प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. एजवरचं मला नेमकं कळत नाही आहे की एजवरती यांना विचारायचं आहे काय, कारण एजवरचे प्रॉब्लेम्स म्हणजे कॅल्क्युलेशन्सवरती येऊ शकतात किंवा ह्याच्यामध्ये रेशोमध्ये पण येऊ शकतात की एखादं अमुक अमुक व्यक्ती इतक्या वयाची आहे आणि म्हणजे आहे ते क्वेश्चन बरेच आहेत. जसं एखादा क्वेश्चन समोर मी सांगेल, आता मला शब्दामध्ये सांगता येणं जरा अवघड व्हायला लागलं आहे. ठीक आहे, किंवा नातेसंबंध एक असतो ह्याच्यामध्ये भाग, नातेसंबंधांचा एक भाग असतो, ते बहुतेक ह्याच्यामध्ये नाही आहे तुम्हाला, पण बघूया काय असेल ते. पुढं आहे पझल्स, ब्रेन टीजर्स, हा सगळ्यात आवडता मस्त एक नंबर. ह्याच्यामध्ये position in cubes, problem based on direction, calendar, Venn diagram, mathematical puzzles, identify the formula in the number series. ठीक आहे, याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन्स क्रिएट होतात. रांगेतील स्थान म्हणजे एखादा व्यक्ती, सपोज हा व्यक्ती आहे, लेफ्ट साईडकडनं जर बघायला गेलं तर त्याचा 15वा नंबर आहे, 15th आहे, आणि राईट साईडकडनं बघायला गेलं तर त्याचा 27th number आहे. तर या रांगेमध्ये एकूण किती मुलं आहेत, अशा टाईपचे क्वेश्चन. ठीक आहे, याच्यामध्ये अजून एक प्रकार येतो, जर लेफ्ट साईडकडनं बघितलं एखादा मुलगा 5वा आहे, राईट साईडकडनं बघितलं तर एखादा मुलगा सपोज 7th आहे, या दोघांची पोझिशन इंटरचेंज केली तर हा 5th नंबरचा मुलगा होतो 13th, तर मग या रांगेमध्ये एकूण मुलं किती, असा पण एक प्रकारचा एक प्रश्न होतो. भरपूर सारे आहेत, मस्त आहे. दिशांवरील प्रश्न, नॉर्थ इकडे येते तुमची ईस्ट, नॉर्थ म्हणजे उत्तर, ईस्ट म्हणजे पूर्व, या साईडला दक्षिण म्हणजे साऊथ, इकडे येणार आहे वेस्ट म्हणजे पश्चिम. ठीक आहे, याच्याबरोबरच तुम्हाला हे चार जे आहेत सब डायरेक्शन्स, आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य म्हणजे north east, north west, south east, south west, या गोष्टी तुम्हाला तिथे सगळ्या लक्षात घ्यायच्या आहेत. कॅलेंडर, दिनदर्शिका, कॅलेंडरवरचे 15 ऑगस्टला जर रविवार होता तर त्याच वर्षी 26 जानेवारीला कोणता वार होता, हे असे प्रश्न. वेन डायग्राम म्हणजे एखादं तुम्हाला 3 इन्फॉर्मेशन दिले, त्या 3 इन्फॉर्मेशनमध्ये डायग्राममध्ये तुम्हाला बसवायचं आहे. म्हणजे मी म्हटलं माणूस, स्त्री आणि पुरुष यांची वेन डायग्राम काढा. तर तुम्ही काय करणार, एक माणूस मोठा, एक स्त्री, एक स्त्रीसाठी आणि एक पुरुषसाठी. आता तुम्ही म्हणता सर ह्या बाकीच्या गोष्टी, बाकीचा जो रिकामा जागा आहे तिथं काय आहे, तिथं मुलं असू शकतात. मुलांना कुठं वेगळं केलं आपण, पण मुलगा छोटं बाळ जे आहे ते पण माणूसच आहे ना. ठीक आहे, या टाईपमध्ये तुम्हाला वेन डायग्राम आहे. गणिती कोडे हे पण एक भारी प्रकार असतो, कोडी घालणे, पझल्स. पुढं आपण आता बहुतेक शेवटाकडे आलो आहेत. कोड लँग्वेज, जे गुप्तचर संस्था असतात, काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये बघा, रॉसारख्या, रॉ, IB, ठीक आहे, इस्रायलची मोसाद गुप्तचर संस्था, त्या डायरेक्टली इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करत नाही. जर डायरेक्टली इन्फॉर्मेशन ट्रान्सफर केली तर डायरेक्टली इन्फॉर्मेशन ट्रान्सफर केली तर जे एनिमी राष्ट्र आहे किंवा शत्रू राष्ट्र आहे त्यांना सरळ आपल्या भारताचं काय म्हणतात त्याला सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन कळते. मग अशा वेळेला काय करणार, मग कोडिंग लँग्वेज वापरतात. मग कोडिंग लँग्वेजचं बेसिक कुठे आहे, हे तुमचं आत्ताचं इयत्ता 7वीमध्ये किंवा इयत्ता 8वीमध्ये असं काही त्याला इयत्तेचं काही नाही आहे, पण तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की कोड लँग्वेजमध्ये तुम्हाला बोलायचं असतं. ओके, काही जणं रफची भाषा वापरतात. रफची भाषा एक लहान मुलांमध्ये फार फेमस असते. ठीक आहे, मला कधी जमली नाही ती, बट सांगायचा भाग की कोडिंग लँग्वेजमध्ये आपल्याला या गोष्टी शिकायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये फिगर्स आहेत, नंबर्स आहेत, लेटर्स आहेत. ओके, पुन्हा पिरॅमिडल स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये नंबर्स, लेटर्स, सिम्बॉल्स असतात. आता पिरॅमिडल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला पिरॅमिडच्या टाईपमध्ये तुम्हाला नंबर्स किंवा लेटर्स दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये एक पॅटर्न दिलेला असतो असा, आणि त्याच पॅटर्नवरनं इकडे कोणता आन्सर येऊ शकतं हे तुम्हाला विचारलेलं असतं. ठीक आहे, इझी आहे, काय हरकत नाही, काही सोपं याच्यामध्ये टेन्शन घ्यायची गरज नाही. लेटर्स आहेत, सिम्बॉल्स आहेत, वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत. सगळ्यात आवडतीचा सिम्बॉल म्हणजे ॲट the rate, त्याच्याबरोबर अजून भरपूर सारे सिम्बॉल्स आहेत, हॅशटॅग आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहेत, पुन्हा डॉलर आहे, भरपूर सारे सिम्बॉल्स आहेत, आपल्याला बघायचेच आहेत ते. शेवटी आहे ॲनालिसिस ऑफ फिगर, एखादी आकृती, अपूर्ण आकृती पूर्ण करणे. ओके, म्हणजे एखादी आकृती दिली असेल त्याचे चार भाग करणार, चार भागापैकी हा दिला आहे, हा दिला आहे ना, हा तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. या टाईपमध्ये हा प्रश्न असतो. पुन्हा exact replica of the figure, exact replica of the figure, तंतोतंत आकृती. तर तुम्हाला एक आकृती दिली जाणार आहे, त्याचे चार ऑप्शन दिलेले असतात. या चार ऑप्शनपैकी जी कुठली एक्झॅक्ट आकृती आहे जी क्वेश्चनमध्ये दिलेली आहे त्याच्यासारखी दिसत असेल तो ऑप्शन तुम्हाला शोधायचा आहे. इथं तुमचं जे नजर म्हणतात ना, नजर, इथं तुमच्या नजरेचा खेळ आहे.
किती लवकर तुम्ही त्यातली चूक पकडताय नजरेतनं, तेवढा तुमचं ऑप्शन एलिमिनेशन वाढणार आहे. किती लवकर तुम्ही ती नजर एखाद्या गोष्टीवरती बघताय की नेमकी ती आकृती कशी आहे आणि आन्सर कुठे आहे, तेवढा तुमचा स्पीड इथं वाढणार आहे. आणि तुमची काय होणार आहे, नजर चांगली होती. घडीच्या आकृत्या, एखादा कागद दिला आहे आणि एका त्याला घडी घालायची आहे. आता घडी घालताना हा सेंटर लाईन आहे, इकडचा भाग याच्यावर टाकला म्हणजे ही घडी तुमची कागदाची घडी अशी झाली. ठीक आहे, पुन्हा हा वरचा भाग खाली घेतला तर ही ॲक्च्युअल घडी अशी झाली. आता ही घडी झाल्यानंतर समजा मी इथं एक छिद्र पाडलं. ओके, घडी घातल्यानंतर छिद्र पाडलं बरं का मी, इथे एक छिद्र पाडलं आणि इकडे एक छिद्र पाडलं. मग आता प्रश्न असा असतो की जेव्हा ही घडी मी परत ओपन करेल तेव्हा जो माझा ओरिजिनल पेपर होता त्याच्यावरती हे छिद्र कसे दिसतील. ठीक आहे, हे तुम्हाला इमॅजिन झालं पाहिजे. मग आता पहिल्यांदा जर तुम्ही बघितलं, घडी ओपन केली तर इथे सेंटरला एक छिद्र आहे, तो छिद्र इकडे एक असणार आहे, इकडे एक असणार आहे. आणि पुन्हा हा कॉर्नरला आहे, हा कॉर्नर म्हणजे हा कॉर्नर आहे, या कॉर्नरला हा असं छिद्र असणार आहे. आणि पुन्हा जेव्हा आणखीन एक जी आधी सुरुवातीची घडी होती ती ओपन केली तर छिद्र असे दिसणार आहेत तुम्हाला. आणि जो कॉर्नरचा हा जो कॉर्नरला होता हा तुम्हाला इथे असा दिसणार आहे. म्हणजे हे तुम्हाला इमॅजिन झालं पाहिजे की नेमकं कुठली गोष्ट कशी घडणार आहे, सॉरी कुठली आकृती ओपन केल्यानंतर कशी दिसणार आहे हे त्याच्यामध्ये शोधायचं असतं घडीच्या आकृत्या. तसेच फाइंड the hidden figure, दबलेली आकृती शोधणे. तुम्हाला एक आकृती देणार, त्याच्यामध्ये वेगवेगळे असे काहीतरी टाईप्स देणार, लाईन्स मारून काय कुठले असू शकतं, आणि तुम्हाला विचारणार की समजा इथं मी दाखवलं काढून, ही आकृती या डायग्राममध्ये कुठे दिसते, आहे की नाही गंमत, ही आकृती इथं कुठे दिसते हे शोधायचं असतं तुम्हाला. तर आता ह्याच्यासाठी तुमची नजर खूप चांगली पाहिजे, आणि नजर चांगली करायची असेल तर गाजर पपई खा, जे आजकाल काही मुलं खात नाहीत. ठीक आहे, तर बघायला गेलं तर ह्या बघा ही आकृती इथे दिसते मला. तर अशा टाईपची आकृती जिथं असेल तो ऑप्शन तुमचा आन्सर असणार आहे. अशा प्रकारे हा इंटेलिजन्सचा हा syllabus होता, अभ्यासक्रम होता. स्टार्टिंग आहे, तुम्हाला बेसिक लेवलचेच क्वेश्चन असणार आहेत, परंतु कुठल्याही पद्धतीचे क्वेश्चन असू शकतात, म्हणजे कुठल्याही सब्जेक्टमधले. त्यामुळे अभ्यास करताना तुम्हाला मेंदू ओपन ठेवायचा आहे. ठीक आहे, जेवढं काही तुम्हाला वाचता येईल, हिस्ट्री, जॉग्रफी, सायन्स ह्या सगळ्या गोष्टींचा इथं तुम्हाला उपयोग होणार आहे. हार्ड लेवल नाही आहे, इझी लेवल आहे. ठीक आहे, या सगळ्यांचा आपण आपल्या SAHYADRI DNYANVERSE या यूट्यूब चॅनलवरती आपण अभ्यास करायचा नक्कीच प्रयत्न करूयात. ठीक आहे, तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्हाला असे व्हिडिओ म्हणजे स्कॉलरशिपविषयीचे व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासामध्ये पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपण स्कॉलरशिपचे व्हिडिओ आपण एक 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 टाकायला सुरुवात करणार आहोत, ज्याच्यामध्ये एक टॉपिक घेऊन त्याच्यावरचे क्वेश्चन्स, क्वेश्चन आन्सर्स, त्याचं एक्सप्लेनेशन आपण इथे घेणार आहोत. सो मिस होऊ नये यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि शेअर तर नक्की करा. तोपर्यंत अभ्यास करत राहा, अभ्यासाशिवाय आयुष्य नाही. ओके, भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.